नमस्कार, मी Radhika Pharate, V ANVITAARA Training Centre या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजपासून आपण एक नवीन सिरीज घेऊन येत आहोत. आपल्या या सिरीजचं नाव आहे नातंगोतं. आपल्यातली बरीचशी मंडळी रोज कुठली ना कुठली तरी नाती जपत असतात, सांभाळत असतात, पण या सगळ्यामध्ये कधी कधी अडचणी येतात, संघर्ष निर्माण होतात. मग यातून वाट काढायची कशी? यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपण ही सिरीज घेऊन येत आहोत आणि त्यामध्ये आपल्या बरोबर असणार आहेत डॉक्टर सायली वैद्य. आपण त्यांचं आपल्या पॉडकास्टमध्ये स्वागत करूयात.
नमस्कार, मी डॉक्टर सायली वैद्य.
मला त्यांची थोडक्यात ओळख करून द्यायला नक्कीच आवडेल. मॅरेज काउन्सिलिंगचा त्यांचा कोर्स झालेला आहे, डिप्लोमा झालेला आहे, त्या एम फिल आहेत, L G B T Q कम्युनिटीसाठी त्या काउन्सिलिंग करतात, या विषयात त्यांची पी एच डी सुद्धा आहे. ॲनिमल आणि होम टेलिपॅथी कम्युनिकेशन याचा त्यांचा अभ्यास आहे, ग्राफोलॉजीचा अभ्यास आहे, फ्लॉवर रेमेडीज म्हणजेच पुष्पौषधी याबद्दलचा त्यांचा अभ्यास आहे. अशा बऱ्याच विषयात त्यांचा अभ्यास आहे. V ANVITAARA Training Centre या अंतर्गत त्या कोर्सेस घेतात, काउन्सिलिंग करतात. अशाच या विषयांवरचा अभ्यास धरून आज ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. आजचा विषय साधा आहे, सोपा आहे, पण तरीही अवघड आहे. आता लग्न जमतायत, पण काही जणांची जमत सुद्धा नाहीयेत. लोक एकमेकांना भेटतायत, पण नंतर मात्र त्यांना असं वाटतं की आम्हाला नाही करायचं या व्यक्तीशी लग्न. आणि जर आपण त्यांना कारण विचारलं तर ते म्हणतात की आम्ही दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबल नाही आहोत. पण ही compatibility म्हणजे नेमकं काय आणि ती खरंच किती गरजेची आहे आणि ती आहे की नाही हे बघायचं कसं, यासाठी आपला आजचा पॉडकास्ट आहे. हा सुरू करताना मी एक अतिशय सोपा, सुरुवातीपासून सुरुवात करणारा प्रश्न विचारते. ही compatibility म्हणजे नेमकं काय?
ओके, खूप छान प्रश्न आहे हा पहिलाच. अनुरूपता म्हटलं की आपण प्रत्येक गोष्टीचं लगेच मोजमाप, येस मला हे आवडतं मग समोरच्याला ते आवडतं असं आपण पकडतो. तर आधी अनुरूपता म्हणजे काय हे तुम्ही मुलांनी म्हणजे तुमच्या आजच्या पिढीने समजून घेतलं पाहिजे, किंवा कोणीही आपला पार्टनर शोधताना, आपला जोडीदार शोधताना आधी त्याचा विचार केला पाहिजे. अनुरूपता म्हणजे काय, त्याबद्दलचे खूप गैरसमजच जास्ती आहेत आपल्याकडे. गैरसमजपेक्षा त्यांना समजलेलंच नाही की अनुरूपता म्हणजे नक्की काय, compatibility म्हणजे नक्की काय बघायचं. तर नक्की काय बघायचं म्हटलं तर आता अगदी तुला छोट्या आपण छोटी छोटी उदाहरणं घेऊयात की जी तुम्हाला पटकन लक्षात येतील. मला भेळ आवडते म्हणून राधिकाला भेळ आवडली पाहिजे असं आहे का? नाही. पण आज भेळ खायला राधिका माझ्यासोबत येऊ शकते ना, उद्या पावभाजी आवडते म्हणून मी राधिकासोबत जाऊ शकते. पण आपण हा हट्टच धरणं की मला पाणीपुरी आवडते किंवा मला पावभाजी आवडते म्हणून माझ्या जोडीदाराला पण पाणीपुरीच आवडली पाहिजे किंवा पावभाजी खाणारच त्याची आवड तीच असली पाहिजे, हा अट्टहास नसावा.
हम्म.
ही अनुरूपता नाही सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे.
हम्म.
त्यामुळे या सगळ्यामध्ये फक्त आवडीनिवडींचा भाग नाहीये, बाकी सगळ्या गोष्टी ऍडजस्टमेंट थोड्या प्रमाणात, थोडंसं आपल्या दोघांचंही एक नवीन आयुष्य सुरू होणार असतं, ते थोडं सुसह्य करण्यासाठीच्या काही टॅक्टिस म्हणूयात आपण, की ज्या तुमचं एक फॅमिली लाईफ म्हणा किंवा हे थोडंसं सुसह्य करू शकतं.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण अनुरूपता बघायची असते. अनुरूपता म्हणजे टिकमार्क केल्यासारखं, येस हे पटतंय, हे जमतंय, हे जमत नाहीये, ह्या गुण गोष्टी जमतायत, या दोन गोष्टी जमत नाहीत, अशी अनुरूपता नाही बघायची.
बरोबर. म्हणजे मग मला वाटतंय की आपण लग्न करताना बऱ्याच गोष्टी बघतो, मग ही compatibility पण वेगवेगळ्या विभागांमधली, वेगवेगळ्या बाबतीतली चेक करून पाहायला हवी का?
येस, अगदीच, नक्कीच. मी आत्ता सांगितलं तसं की अनुरूपता म्हणजे काय, तर सगळ्यात पहिल्यांदा त्याची सुरुवात करायची ती बाह्य गोष्टींची.
हम्म.
बाह्य गोष्टींची म्हणजे काय, तर साधारणतः एक सावळा मुलगा असेल तर त्याला अनुरूप अशी मुलगी, किंवा सडपातळ एखादी मुलगी असेल तर तिला अनुरूप असा एखादा मुलगा तिने बघणं, या सगळ्या सगळ्या बाह्य गोष्टी झाल्या.
हम्म.
साधारणतः या एकमेकांना मॅच होणाऱ्या अशा सगळ्या बाह्य गोष्टी आधी बघितल्या जातात. आपल्याकडे सगळ्यात पहिल्यांदा अजूनही तोच आहे की मुलगी ही सुंदर असली पाहिजे, हा क्रायटेरिया आपल्याकडे अजूनही बघितला जातो.
हम्म.
पण हे सगळं बाह्य स्वरूप झालं. एखादी मुलगी दिसायला साधारणशी असली तरी सुद्धा ती मनाने, गुणांनी खूप श्रेष्ठ असू शकते किंवा उच्च शिक्षित असू शकते. या सगळ्या गोष्टी पण त्यामध्ये आल्या पाहिजेत. म्हणूनच मी त्याला या सगळ्या बाह्य गोष्टी म्हणते. त्याला आपण किती महत्व द्यायचं हे शेवटी प्रत्येकावर अवलंबून आहे.
बरोबर.
म्हणजे मला दिसण्यालाच महत्व द्यायचंय, मला काही असलं तरी माझी एकच अट आहे की मला मुलगी सुंदर हवी आहे.
हम्म.
किंवा एखाद्या मुलीची तशी अपेक्षा असू शकते की नाही, माझा जोडीदार हा हँडसमच असला पाहिजे, माझ्यासाठी तो माझी अपेक्षा तेवढीच आहे, असं असू शकतं.
हम्म.
ही बाह्य गोष्टी झाल्या. त्यानंतरच्या येतात त्या आपण आपल्या साधारणतः आपल्या समाजातला एक जोडीदार बघत असतो.
हम्म.
समाजातला म्हणजे काय, तर आपल्याकडे जात आणि धर्म बघितली जाते. जात आणि धर्म यामध्ये सुद्धा आता तर खूप इंटरकास्ट मॅरेज आणि या सगळ्याला सुद्धा लोकांची खूप मान्यता असते.
हम्म.
पण ह्या गोष्टी का बघितल्या जातात, तर एका जातीतल्या म्हणजे एका गटातल्या, एका समूहातल्या काही ठराविक पद्धती असतात, जुने काही चालत आलेले रूढी परंपरा असतात, त्या नवीन आलेल्या मुलीला त्या पटकन सगळ्या ऍडजस्ट करता याव्यात किंवा त्या तिच्यासाठी सोयीच्या व्हाव्यात म्हणून शक्यतो आपल्याच जाती धर्मात आपल्या गटामध्ये आपला जोडीदार शोधावा, असं एक साधारण बघितलं जातं.
चालीरीती. हम्म. हम्म.
त्यानंतर येतं ते सगळ्यात महत्वाचं आर्थिक बाजू, फायनान्शियल गोष्टी आणि आपल्या तुमच्या भाषेत सांगायचं आपल्या स्टेटसला शोभणारं त्यामधली अनुरूपता नक्कीच बघायला हवी आहे, कारण एक स्टेप खाली येणं खूप अवघड असतं.
हम्म.
म्हणजे एक उदाहरण आपण घेऊयात त्यासाठी की बंगल्यामध्ये राहिलेली एखादी मुलगी असेल तर ती नक्कीच एका वन बी एच के मध्ये येऊन राहणं तिच्यासाठी ती खूप मोठी ऍडजस्टमेंट असणार आहे.
हम्म.
तिला खूप जास्ती स्वतः त्यासाठी मोल्ड व्हावं लागणार आहे. म्हणून आपल्याकडे या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
हम्म.
आर्थिकदृष्ट्या एक आपल्याला सगळ्या दृष्टीने, म्हणूनच म्हणलं की लाईफस्टाईल आपली जशी आहे त्या प्रकारचा आपला जोडीदार निवडावा, ही एक त्याच्यातली compatibility बघितली जाते.
हम्म.
त्यानंतर भावनिक, सगळ्यात महत्वाचं, भावनिकतेमध्ये काय काय गोष्टी येतात तर त्यात सगळं येतं. म्हणजे तुमचे आचार विचार, तुमच्या भावना, तुमच्या विचारांची पद्धत, तुम्ही कसे विचार करणारी व्यक्ती आहात. म्हणजे आपण म्हणतो ना की ही खूप फॉरवर्ड विचारांची आहे, आधुनिक विचारांची आहे असं आपण म्हणतो, तुम्ही तुमच्या भाषेत सांगायचं तर या सगळ्याला आपला जोडीदार आपल्याला अनुरूप आहे की नाही, आपले विचार जमतायत की नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
एक खूप इमोशनल आहे आणि एक खूपच प्रॅक्टिकल आहे, तर तिथे काय करायच्या गोष्टी.
हो.
पण असंही नाहीये की एक खूप प्रॅक्टिकल आहे आणि एक खूपच भावनिक आहे म्हणून त्यांचं कधी जमलंच नाही किंवा जमणारच नाही, हाही विचार नाही. ते आपण पुढे बघूयात.
हम्म.
ह्या गोष्टी ही एक बघितली जाते बाजू. त्यानंतरची सगळ्यात महत्वाची आम्ही सांगतो ते म्हणजे शारीरिक संबंध.
बरोबर.
यावर खूप कमी बोललं जातं आपल्याकडे अजूनही, कारण तेवढा मोकळा संवाद कोणामध्येच नसतो.
हो.
पण आम्ही असं म्हणतो की जोडीदार निवडताना नक्कीच याबद्दलची सगळी पारदर्शकता असावी, म्हणजे त्याबद्दल खूप मोकळा संवाद असावा, या सगळ्या गोष्टी आधी क्लिअर केलेल्या असाव्या.
हम्म.
त्याबद्दल खूप अज्ञान असतं मुलांमध्ये, या सगळ्या गोष्टी, त्यामुळे एकमेकांशी मोकळेपणाने आधी बोलणं खूप आवश्यक आहे. आता तर खूप लोक इतकेही झालेले आहेत की जेव्हा अरेंज मॅरेज करतात त्यामध्ये प्रॉपर मेडिकल टेस्ट करून घेतात, म्हणजे एच आय व्ही सारख्या टेस्ट आहेत तर त्या सगळ्या केल्या जातात आणि काही गैरसमजत नाही त्याच्यामध्ये किंवा त्याच्यातून काही चुकीचंही अर्थ घेतले जात नाहीत.
हम्म. हम्म.
आता दोघांच्याही संमतीने तुम्ही तसंही करून घेऊ शकता. ती compatibility पण बघणं खूप गरजेचं आहे आत्ताच्या सगळ्या धकाधकीच्या जीवनात.
हम्म.
काही शारीरिक आजार असतील, अनुवंशिक, काही मानसिक असतील, तर याचा सुद्धा थोडा एक आढावा घ्यावा, थोडा विचार केला जावा या सगळ्या गोष्टींवरती.
हम्म.
या सगळ्या गोष्टी सुद्धा अनुरूपतेमध्ये येतात.
हो.
आता याच्या बरोबरीने अजून म्हणता येईल की पुढचे म्हणजे फ्युचर प्लॅनिंग आपण म्हणूयात.
फ्युचर प्लॅन्स. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये फ्युचरचा विचार नक्कीच केला गेला पाहिजे, कारण तुम्हाला अख्खं आयुष्य एकमेकांबरोबर काढायचं आहे.
हम्म.
एकाचा पूर्ण अँगल वेगळा असू शकतो किंवा एकाची वेगळी स्वप्न असू शकतात, वेगळे गोल असू शकतात सेट केलेले, आणि दुसऱ्या पार्टनरचा अगदी विरुद्धही असू शकतात.
हम्म.
तर त्यामुळे ह्या गोष्टींबद्दल आधी बोलणं खूप महत्वाचं आहे की माझ्या तू आधी हे बोललेला नव्हतास की आपण दोघांनी मिळून घर घ्यायचंय, किंवा तू असं म्हणला नव्हतास की आपण या या गोष्टी करायच्या आहेत फ्युचरमध्ये.
हम्म.
सो त्या गोष्टी सुद्धा आधीच बघणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे फ्युचरचा विचार हा सुद्धा दोघांनी आधीच करायचा.
हं.
सो अनुरूपता बघताना या सगळ्या बाजूंनी तुम्ही एकमेकांकडे बघायला हवंय असं मला वाटतं. आणि आता आता आपला समाज इतका पुढारलेल्या विचारांचा आहे की पूर्वीसारखं मुलींना किंवा स्त्रियांना एक दुय्यम स्थान असं आता अजिबातच राहिलेलं नाहीये.
हं.
तेवढंच तिच्याही सगळ्या मतांना, तिच्या आवडीनिवडींना तेवढंच प्राधान्य दिलं जातं.
हं.
इक्वल आहेत दोन्ही गोष्टी असं आपण म्हणूया.
हो.
सो त्या सगळ्या मचा पण एका बाजूने विचार करून, ह्या सगळ्या गोष्टी पडताळून बघून, या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजे अनुरूपता.
हं. यामध्ये मला एक अ, अजून ऍड करायला आवडेल की रिस्पॉन्सिबिलिटीज जे आपण म्हणतो की लग्न झाल्यानंतर कोण कोणाची किती जबाबदारी घेणार आहे, तुझ्या आई वडिलांची, माझ्या आई वडिलांची, याच्याबद्दल पण बोलणं व्हायला हवं का?
येस, नक्कीच. रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्या बाजूच्या बघितल्या पाहिजे.
हं.
म्हणजे त्यामध्ये आर्थिक बाजू सुद्धा आली. म्हणजे एक जण त्यातला जर नोकरी करणारा आहे, बिझनेस करणारा आहे किंवा दोघंही नोकरी करणारे आहेत, दोघं एका क्षेत्रात आहेत का, या सगळ्या गोष्टींचा पण विचार करण्याची खूप गरज असते.
हं.
कारण या गोष्टींनी नंतर फ्युचरमध्ये खूप अडचणी येतात.
हं. वाद होऊ शकतात.
सो हा वाद होऊ शकतात. त्यामुळे आधीच या गोष्टींचा पण विचार करावा की आर्थिक बाजू आपली जबाबदारी आपण कशा घेणार आहोत, दोघं जण दोघं मिळून घेणार आहोत, त्यातली पण वाटणी असावी दोघांची, किंवा घरातल्या मोठ्यांची जबाबदारी.
हं. हो.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती असतं की जेव्हा आपले आई वडील कोणी वृद्ध होणार आहेत तर त्यावेळेला त्यांची जबाबदारी ही दोघांची आहे खरं तर. हा, आणि ती आनंदाने जर स्वीकारली मुलांनी तर त्यांच्यामधले गैरसमज, नंतर होणारे जे इश्यूज आहेत ते खूप कमी होतात.
हं.
पण या सगळ्याचा पण जबाबदारी कोणी कुठली घ्यायची, कोणाचा रोल कसा असणार आहे, या बाबतीत सुद्धा नक्कीच त्या दोघांमध्ये आधी सगळ्या गोष्टी ठरलेल्या असल्या पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये दोघांमध्ये त्याबद्दलचा संवाद झालेला पाहिजे आणि मग त्या गोष्टी खूप सोप्या होतात.
हो. हं. हं.
असं आम्हाला सगळ्यांना, म्हणजे आम्ही काउन्सिलर लोक असं सांगतो सगळ्यांना की एक अनुरूप जोडीदार म्हणजे काय, तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या अँगलनी विचार करण्याची खूप गरज असते.
<chuckles> हं. पण मग या सगळ्या गोष्टींमध्ये सपोज एखाद्या मुलीचं आणि मुलाचं पटत नसेल, पण जस्ट because की त्यांना लग्न करायचंय किंवा आपण कम्पॅटेबल आहोत असं त्यांना वाटून घ्यायचंय एकमेकांबद्दल, तर त्यांना असं वाटू शकतं का की याच्यासोबत राहण्यासाठी मग मी हे कॉम्प्रोमाइज करतेय का, किंवा मला सॅक्रिफाईस करायला लागतंय का, की आपण कम्पॅटेबल दिसावं म्हणून मग आपण कॉम्प्रोमाइज करूयात, असं वाटू शकतं का कोणाला?
वाटतच. <laughs> म्हणजे कॉम्प्रोमाइज हा खूप मोठा शब्द आहे राधिका. कॉम्प्रोमाइज मी असं म्हणेन की तुम्ही त्या शब्दामध्ये अडकता ना पुन्हा सगळेच जण. कॉम्प्रोमाइज नाही येते, छोटीशी ऍडजस्टमेंट असं आपण का म्हणत म्हणत नाही त्या सगळ्याला.
हं.
छोटीशी ऍडजस्टमेंटसाठीचं पण मी तुला एक उदाहरण देते अगदी, की आपण समजा बसने प्रवास करतोय आणि कोणीतरी एक प्रेग्नंट लेडी आली आहे आणि बस पूर्ण सगळ्या सीट्स भरलेल्या आहेत, त्या प्रेग्नंट लेडीला बसायला जागा नाहीये आणि बऱ्यापैकी एक तीन चार तासाचा समजा प्रवास असेल तर आपण त्यावेळेला काय करतो, तर एक प्रेग्नंट लेडी म्हणाल्यावर आपण तिला जागा करून देतो आपल्या इथे बसायला आणि आपण उभे राहतो स्वतः.
हं. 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 हो.
ही काय असते, एक छोटीशी ऍडजस्टमेंट.
हं.
पण त्यावेळेला तुम्ही असा विचार करता का की मी खूप मोठं काहीतरी एक सॅक्रिफाईस केलेलं आहे, हं असं म्हणतो आपण?
नाही. नाही.
नाही म्हणत. छोटीशी एक ऍडजस्टमेंट असते ती, जी त्या व्यक्तीला सुद्धा आनंद देते आणि जिच्यासाठी ती गोष्ट केलेली आहे त्याही व्यक्तीला त्यातून आनंद मिळतो.
हं.
सो शब्दामध्ये आपण तो शब्द किती धरून ठेवायचा आहे हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
सो मी कॉम्प्रोमाइज केलं हाही शब्द खूप मोठा आहे. मी एवढं मोठं कॉम्प्रोमाइज केलं, मी माझी जागा त्या व्यक्तीला बसायला, एका प्रेग्नंट लेडीला मी तिथेच बसायला जागा करून दिली, असं म्हणण्यापेक्षा छोटीशी ऍडजस्टमेंट काय, मी दोन तासाचा फक्त प्रवास होता, अगदी इतकं काय दोन तास माझे मी छान हेडफोन लावून गाणी ऐकत दोन तासाचा प्रवास उभं राहून कसा माझा निघून गेला तो वेळ हे मला समजलं पण नाही.
हो. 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 हो.
सो ही छोटीशी ऍडजस्टमेंट आहे.
हं.
मग ही संसारात का नाही, ही आपल्या जोडीदाराबरोबर का नाहीये?
हं.
रोज जर अशा छोट्याशा ऍडजस्टमेंट फक्त केल्या ना तर खूप गोष्टी सोप्या होतात.
बरोबर. कॉम्प्रोमाईज म्हटलं की कारण त्याला एक निगेटिव्ह अंडरटोन असतो.
येस, नक्कीच नक्कीच.
हो.
इवन कॉम्प्रोमाइज, मी त्याग केला म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी आता खरंच इतिहास जमा झालेल्या आहेत.
हं, हं.
<laughs>
इतिहास जमावरून मला आठवलं की या ज्या गोष्टी आहेत compatibility बद्दल त्या आत्ताच्या तरुण पिढीला किंवा ज्यांना आत्ता लग्न करायचंय, यंग आहेत, त्यांना वाटू शकतं की आपण हे तपासून पाहावं वगैरे. पण कधी कधी ना त्यांच्या आई वडिलांना किंवा मागच्या पिढीतल्या लोकांना हे नाही कळत की आम्ही नाही डिस्कशन्स केले एवढे किंवा आम्ही नाही इतकं पारदर्शकतेने बोललो, पण आमचा सुखाचा संसार झालाय, आम्ही इतके वर्ष एकत्र राहतोच आहोत ना. मग ही आत्ताची खरंच गरज आहे का फॅड आहे काहीतरी नवीन पिढीचं हे?
नाही नाही नाही, त्याही वेळेला ह्या गोष्टी होत्या, फक्त डायरेक्ट नव्हतं असं आपण म्हणूयात. ती अनुरूपता कोण बघत होतं, तर आई वडील बघत होते नक्कीच, किंवा जे मध्यस्थी असायचे.
ओके. आई वडील बघायचंय. हो हो.
पूर्वीची लग्न अशी सगळी ठरत होती ना की ओळखी ओळखीतून व्हायच्या या गोष्टी.
हम्म.
सो या सगळ्या गोष्टी ही अनुरूपता ते लोक बघतच होते अगं, फक्त त्याबद्दलचं इतकं मोकळेपणाने त्यावेळेला किंवा असं त्याला एक अनुरूपता हे नाव नव्हतं असं आपण म्हणूयात.
मोकळे. नाव नव्हतं. हम्म.
पण त्या सहजगतीने होत होत्या की कोणीतरी काका येऊन लग्न ठरवायचा, तो त्यांनी तो मुलगाही बघितलेला असायचा, ती मुलगीही बघितलेली असायची आणि मग त्याला माहिती असायचं की हे जमण्यासारखं आहे बाबा.
हम्म.
मग ते काय बघायचे, हे जमण्यासारखं आहे ह्या मध्यस्थी माणसाला किंवा त्या व्यक्तीला माहिती असायचं. म्हणजे काय माहिती असायचं, तर त्यांनी दोन्ही फॅमिलीज बघितलेल्या होत्या, त्यांचा एक फायनान्शियल किंवा एक लाईफस्टाईल बघितलेली होती, स्टेटस बघितलेलं होतं, मुलगा आणि मुलगी बघितलेले ते बाह्यरूप त्यांचं बघितलेलं होतं की हो येस, साधारणतः हा छान उंचपुरा मुलगा आहे, यालाही अशी सुंदर मुलगी शोभून दिसेल अगदी.
हम्म. हम्म.
हे काय होतं, ही अनुरूपताच बघणं होतं किंवा या सगळ्या गोष्टी बघणं होतं. फक्त त्याला आता नाव बदललेलं आहे इतकंच आहे आणि त्याच्याबद्दल तो रोल फक्त आता चेंज झालेला आहे.
हम्म.
आता ते दोघं जण जोडीदार स्वतः त्या गोष्टी पडताळून बघतात, इतकंच आहे फक्त.
हो. थोडं ओपनली डिस्कशन होतंय आता या बाबतीत.
नक्कीच, नक्कीच. येस.
मला सांगा आता कम्पॅटेबल आता आपल्याला बघायचंय की आपण कम्पॅटेबल आहोत की नाही, म्हणून आपण एक चार गोष्टी लिहून काढल्या आणि एखाद्या गोष्टीला टिक झालं, तीन गोष्टींना नाही झालं, म्हणजे मग त्यांनी तिथेच निर्णय घ्यायचा का की नाही बाबा आपला नाही जमत आहे, की वेळ देऊन आपण यामध्ये काहीतरी करू शकतो का पुढे?
नाही, नक्कीच वेळ दिला पाहिजे ना.
हां.
कारण परत एकदा सांगते की आपण म्हणलं, तू आत्ता म्हणालीस तसं की दोन चार्ट समजा तुम्ही केलेले आहेत की प्लस पॉइंट्स आणि मायनस पॉइंट्स, असे तू तुलाच अगदी एक जोडीदार निवडायचा तेव्हा तू त्याच्यामधले बघितलेलेस की नाही बाबा हे काही जमत नाहीये, मी अगदी इमोशनल आहे आणि हा फारच प्रॅक्टिकल आहे, फुली तिथे, असे सगळे आले.
हम्म. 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 हम्म.
तू म्हणतेस तसे की पाच पॉइंट्स मधले तुमचा एकच पॉइंट फक्त मॅच झाला.
हम्म.
तर पुन्हा एकदा सांगते, अनुरूपता म्हणजे काय, तर त्या सगळ्यामध्येच तुमची दोघांचीही तयारी असले पाहिजे की आपण या सगळ्या गोष्टी अनुरूप कशा करू शकतो.
हम्म.
त्यासाठी मी म्हणेन की बाकी सगळ्या गोष्टी जर चांगल्या असतील तर फक्त ते टिकमार्क केल्यासारखी नाही, चार पॉइंट्स आमचं नाही जमत आहेत असं म्हणून लगेचच एकमेकांना रिजेक्ट करण्यापेक्षा थोडासा वेळ द्यावा, थोडासा अजून एकमेकांच्या दोन भेटी जास्ती होतील.
हां.
आजकाल तर तुम्ही सगळी मुलं बाहेरच भेटता कॅफेमध्ये वगैरे, दोन जास्ती बिलं भरायला लागतील वेगळ्या कॅफेची तुम्हाला, याच्या पलीकडे काही होणार नाही.
बरोबर. हो, हो. हो. हम्म.
पण त्यामध्ये तुम्हाला आणखीन गोष्टी समजतील, कदाचित अजून त्याच्यामध्ये वेगळे एकमेकांबद्दलच्या चांगल्या गोष्टी तुम्हाला समजतील.
बघ.
सो एका भेटीत किंवा अगदी दोन तीन भेटींमध्येच तुम्ही या निर्णयावर येऊ नका की नाही आमचं जमत आहे आणि म्हणून आम्ही एकमेकांना नकार दिला.
हम्म. हम्म.
या निर्णयावर लवकर येऊ नका, थोडासा वेळ द्या एकमेकांना, थोड्याशा अजून दोन तीन मीटिंग्स होऊ देत ना तुमच्या, त्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी नक्कीच समजून येतात.
हम्म. मग हा फायनल कॉल ठरवायचा कसा, की आता भेटतोय, बोलतोय, बऱ्याचशा आवडीनिवडींबद्दल बोलतोय, मगाशी आपण ज्या पॉइंट्सबद्दल डिस्कस केलं त्यांच्याविषयी पण बोलतोय, पण शेवटी जेव्हा मोठा निर्णय घ्यायचा की जायचंय पुढे, लग्न करायचंय की नाही करायचंय, हा फायनल कॉल कसा घ्यायचा?
ओके, बरं, परत एकदा आपण त्याच मुद्द्यावर आलोय की त्यावेळेला खरंच आहे.
हं.
मग जेव्हा दोन तीन भेटींनंतर आपल्याला एक अंदाज येतो समोरच्या व्यक्तीबद्दलचा, तेव्हा खरंच चक्क आम्ही असंच सांगतो की तुम्ही कागदावर लिहून काढायच्या त्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये दोघांनी ठरवायच्या आहेत आणि हे समोरासमोर बसूनच गोष्टी करायच्या की येस, ह्या या गोष्टी आहेत, या आपल्या छान जमता आहेत, मग कुठल्या गोष्टी नाही आपल्या जमत आहेत त्याच्यावरती पुन्हा एकदा आपण डिस्कशन करूयात किंवा आपण इथे याच्या दोन्हीच्या गोष्टींमध्ये आपण सुवर्णमध्य काय काढू शकतो याचा विचार करायचा आहे.
हं. हं. हं.
म्हणजे अगदी एक्झाम्पल सांगते की असं असूच शकतं की पुढचा फ्युचरचा तुमच्या प्लॅनिंगमध्ये जर असं असेल की एकाला मूल अजिबात नको आहे आणि एकाला खूप मुलांची आवड आहे, अशा वेळेला काय करायचं?
हं.
सो त्यावेळेला तुम्हाला ज्याला मूल नाही आहे, नको हवं आहे म्हणजे, आणि ज्याला हवं आहे, तर ज्याला हवं आहे याच्यामध्ये इतकी ताकद पाहिजे की तो समोरच्याला त्या गोष्टी कन्व्हिन्स करू शकला पाहिजे, त्यांनी पटवून दिल्या पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी.
हो. हं.
हा एक आपण म्हणतो ना, एक चान्स घ्यायला काहीच हरकत नसतो.
हं, हं.
आपण जोपर्यंत ते समोरच्याला सांगत नाही, कदाचित त्या व्यक्तीने त्या अँगलनी किंवा त्या सगळ्या दृष्टिकोनाने कधी या गोष्टींचा विचारच केलेला नसतो ना.
विचार केला नाही.
सो ते करण्याचा रोल खूप मोठा असतो या सगळ्यामध्ये.
हं.
मग जिथे निगेटिव्ह पॉइंट्स आहेत, म्हणजे माझ्या दृष्टीने की मला नको आहे तिला हवं आहे असं असू शकतं, त्या पॉइंटमध्ये समोरच्याकडे तेवढी ताकद नक्की असली पाहिजे की त्यांनी त्याला कन्व्हिन्स करायचं.
हं. हो. हं.
हे एक उदाहरण झालं. असं कित्येक गोष्टींमध्ये असू शकतं, पुढच्या फ्युचर प्लॅनिंग्समध्ये असू शकतात, भावनिक गोष्टींमध्ये असू शकतात.
हं.
आता जो प्रॅक्टिकल आहे तर किंवा एक भावनिक आहे, त्याचंही एक आपण एक उदाहरण बघूया की तिथे लो दोघंही म्हणणारच की मी अगदी मुळू मुळू बाई आहे बाबा, मला सारखं रडायला येतं किंवा मला मी खूप भावुक आहे, मला एवढंसं कोणी काय बोललं तरी माझ्या टचकन डोळ्यात पाणी येतं, आणि तो मुलगा अगदी प्रॅक्टिकल आहे असं असूच शकतं.
हं. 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 हं.
पण त्यांनी तिच्या भावनांची थोडीशी कदर करणं किंवा तिला समजून घेणं त्या पॉइंटला हे खूप महत्वाचं आहे.
हं.
ज्या वेळेला जर तो समोरचा मुलगा असं म्हणाला की नाही, तुझ्या त्या एखाद्या सिच्युएशनमध्ये जेव्हा तू भावुक होशील त्या प्रसंगामध्ये मी तुझ्या नक्की बरोबर असणार आहे, हे जेव्हा तो मुलगा सांगतो, येस, तिथे लगेच आपण टिकमार्क करून टाकायचं की येस, हा ही इथे अनुरूपता आहे.
हं. हं. हो, टिक करू शकतो. <chuckles>
सो अशी अनुरूपता आपण आपण एकमेकांची बघणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
हं. बरोबर. काही गोष्टी आणि अ, नॉन निगोशिएबल असतील, म्हणजे की आता मुलाचं जे आपण उदाहरण घेतलं की मुलीला हवंच आहे किंवा नकोच आहे आणि त्याच्या विरुद्ध मत दुसऱ्याचं आहे, पण ते दोघंही जर मध्य काढायला तयार नसतील तर अशा वेळी?
हम्म येस, नाही, मग अशा वेळेला मी नक्कीच म्हणते की पुढे जाऊन फ्युचरमध्ये तुम्हाला खूप नंतरचे प्रॉब्लेम्स फेस करायला लागण्यापेक्षा मग नक्कीच तिथे थांबण्याचा विचार करावा.
हं. हं.
कारण पण परत एकदा की आपण कन्व्हिन्स करण्याचा जो आपल्या हातातला एक आपल्या हातातली एक संधी असते ना, ती कधीच नाही घालवायची कोणीच.
हं. हं.
तेवढी करून मग तिथे नाही गोष्टी जमल्या, कारण बरोबर आहे शेवटी आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि एखाद्याला खरंच खूप एखादी स्त्री आहे आणि तिला एक मातृत्वाची आवड पण आहे, इच्छा आहे आणि लहान मुलंही खूप आवडतात, पण जर तिच्या नवऱ्याचं ठाम मत असेल की मला मूल नकोच आहे, तर नक्कीच त्या बाईनी विचार करावा, एकदा त्याला कन्व्हिन्स करून बघावं, नाही तर मग तिथेच थांबावं, हे नक्की आहे.
हं. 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 हं.
म्हणजे पण सगळ्याच केसमध्ये असं होतं असंही नाहीये राधिका, बरेचदा असं होतं.
हं.
म्हणजे तुम्ही मुलं आजकालची काय करता ना की हे सगळं आधी डोक्यात ठेवूनच तुम्ही जाता की नाही मग तो नाहीच म्हणतोय मग काय.
हो.
पण एकदा बघा, एक त्याला सुद्धा एक संधी द्या, बोलून बघायला काय हरकत आहे. कदाचित त्याला तुमच्या सगळ्या गोष्टी, तुमचा दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी पटतील सुद्धा, कारण त्यांनी कधी त्या दृष्टीने बघितलंही नसेल, असंही असू शकतं ना.
हं. हं. बरोबर.
हे आता लग्न झालं, कम्पॅटेबल आहोत असं ठरलं आणि म्हणून लग्न केलं, पण मग याचा अर्थ असा आहे का की त्यांची कधी भांडणच नाही व्हायला पाहिजेत, किंवा त्यांना असं कळलं की <laughs> आता आम्ही कम्पॅटेबल आहोत, ज्या गोष्टींबद्दल आम्हाला वाटत होतं की आहोत, पण त्याच गोष्टीवरून जर आमचं नंतर भांडण झालं तर, आणि मग ते चुकीचं आहे की बरोबर आहे काय, म्हणजे की असं सगळं परफेक्टच एक्झॅक्ट मॅच व्हायलाच पाहिजे मग नंतर सुद्धा?
मग मी त्या केसमध्ये म्हणेन ना की दोन यंत्रांनी एकमेकांबरोबर <laughs> लग्न करावं, कारण इतकी शंभर टक्के गोष्टी अनुरूपता कुठल्याच गोष्टींमध्ये तुम्हाला दिसणार नाही.
नाही. नाही.
म्हणजे मी तर म्हणते की यंत्र सुद्धा काही वेळेला थकतं किंवा त्याचा परफॉर्मन्स कुठेतरी थोडा स्लो होतोच ना, तशा गोष्टी असतात.
हम्म. हम्म.
असं तुम्ही धरून चालून हे यांत्रिक करू नका. तुम्ही जेवढ्या सहजतेने या सगळ्या तुमच्या नात्याला तुम्हाला आपण म्हणूयात की कुठेतरी छान फुलवता येईल, फुलवता येईल, संधी देता येतील, या सगळ्याला तुम्ही जास्ती महत्व द्या किंवा त्या दृष्टीने त्याच्याकडे बघा.
हम्म. हम्म.
पण तुम्ही जर असं ठरवलं टिक केल्यासारखंच की नाही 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 हे जमत नाही, आपलं ठरलं होतं, अशा गोष्टी नाही होत.
हम्म.
संसार असा होतच नाही, म्हणजे मी असं म्हणेन.
हम्म.
कारण अगदी आपण घरातले बहीण भाऊ जरी म्हटलं दोघं जण किंवा आई वडिलांबरोबर सुद्धा आपले मतभेद असतातच, तसेच आहेत, हे मतभेद असणारच आहेत.
हो.
दोन व्यक्ती ह्या पूर्ण वेगळ्या असतात, जुळी भावंड सुद्धा पूर्ण वेगळी असतात, त्यांच्या त्यांचे विचार वेगळे असतात, आवडीनिवडी वेगळ्या असू शकतात.
हम्म.
तर अशामुळे आपण ही मानसिकता ठेवायची की भांडणही होणारच आहेत आणि त्याच्याशिवाय मजा पण नाही, संसारातही मजा नाही, पण ती कुठपर्यंत न्यायची आणि किती त्या गोष्टीला ताणायचं हे तुमच्या दोघांच्या हातात आहे.
हम्म. हम्म.
या सगळ्याची क्लॅरिटी किंवा या सगळ्याबद्दल तुमच्या दोघांमध्ये आधीच बोललं गेलं पाहिजे, हे नक्की.
हम्म. मला शेवटी एवढंच वाटतंय की compatibility टेस्ट करणं गरजेचं तर आहेच आहे, पण ते गणितासारखं नाही करायचंय की इक्वेशन नाही ठेवायचंय थोडक्यात, की हे टिक झालं हे टिक झालं तर झालं, नाही तर नाही. म्हणजे तिथे ऍडजस्टमेंट करणं पण गरजेचं आहे. फक्त त्याचं इतकं मोजमाप करणं गरजेचं नाही, थोडं सैल ठेवायला हवंय. मला माझ्या सगळ्या प्रश्नांची खरं तर उत्तरं मिळाली आणि आपले जे काही व्ह्युअर्स बघत असतील त्यांना पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील असं मला वाटतं. आणि या व्यतिरिक्त जर कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच पर्सनल काउन्सिलिंग सुद्धा त्यांच्याकडून घेऊ शकता. त्याच्यासाठी जो कॉन्टॅक्ट आहे तो आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. One on one, offline, online असं ते काउन्सिलिंग सेशन्स करतात. आणि V ANVITAARA Training Centre या त्यांच्या संस्थेमध्ये त्या इतर बरेचसे कोर्सेस सुद्धा घेतात, बरेचसे वर्कशॉप्स, उपक्रम सुद्धा राबवतात. जर तुम्हाला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट असेल, खूप इंटरेस्टिंग विषय आहेत कारण हे सगळे, जर तुम्हाला हे शिकायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच हे कोर्सेस करू शकता. त्यासाठी आमचं इंस्टाग्राम पेज आहे, त्याची सुद्धा लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. वेबसाईट आहे, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही नक्की तपासा. आणि मॅडमचे आपण आभार मानूयात. खरं तर हा खूप क्लिष्ट विषय आहे, पण त्यांनी आपल्याला इतका सोपा करून सांगितला, त्यामुळे मला खरं तर खूप बरं वाटतंय. आणि माझ्या वयाचे जे इतर मंडळी आहेत ज्यांना लग्न करायचं त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप सोपं झालं असणार आहे.
आपल्याला मॅडम प्रत्येक व्हिडिओमध्ये भेटणारच आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करणारच आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर इतर कोणत्या विषयावरचे पॉडकास्ट पाहायचे असतील, तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल, आमच्यामध्ये ती चर्चा व्हावी असं वाटत असेल तर ते विषय सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या होतकरू लग्न करू पाहणाऱ्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पुन्हा एकदा मॅडमचे आपण मनापासून आभार मानूयात आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी.
Thank you.
Thank you.